तरी
जास्त असं आहे की तुम्हाला असं कधी म्हणजे निवांत बसला, जसं तुम्ही त्या दिवशी बसला होतात बेडरूममध्ये एकटेच, तसे जेव्हा बसलेले असतात तेव्हा असं तुम्हाला याच्याबद्दल कधी वाटतं का की अरे आपण कशाला एवढं जास्त बोलतो?
मला तर आता असं वाटायला लागलं की बोलूच नाही. आता मी तुमच्या कट्ट्यावर यासाठी आलो की दोन वेळा बोलवलं नसता याच्यातून दुसरं काहीतरी निर्माण व्हायचं आणि तिसऱ्या याला आपण फेस करायला सुरुवात करायचं. काय माहिती का, हे बोलल्यामुळं त्रास होतो. पहिले पहिले असं वाटायचं, अरे चॅनलवर मी दिसलो बरं का, संजय शिरसाट आता दिसला ना, हा आपला चेहरा चॅनलवर दिसण्यासाठी जाहिरात द्यावा लागायची, हा चॅनलवर आपण रोज दिसतोय ना, लोकांना कळतंय ना, चांगलं वाटतं. परंतु कालांतराने कळतं हे दिसणं एवढं सोपं नसतं. तेवढे दुश्मन आपण तयार करतो, तेवढा आपल्या त्याच्यामुळं हा मानसिक त्रास सुद्धा आपल्याला सहन करावा लागतो. मी का बोललो हे कोणी विचारणार नाही, परंतु हा बोलल्यामुळं असं झालं हे सांगणारे अनेक जण भेटतील. वैयक्तिक माझं कुणाच्या दुश्मनी आहे का? मी आजही म्हणतो तो Sanjay Raut माझा दोस्त आहे म्हणतो मी, त्याला दुश्मन म्हणतो का मी कधीच? मी कुणाला दुश्मन मानत नाही.
म्हणजे तुम्ही असं दोस्त आहे असं म्हणून जरा दोस्तच आहे बाबा असं करून जरा, हां.
नाही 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 नाही, बघा मी तुम्हाला किती दोस्त म्हणलं ना, तुमच्या डोक्यात जे असेल तो प्रश्न तुम्ही विचारल्याशिवाय राहणार आहेत का? नाही. बाबा तू जी माझी दोस्ती ठीक आहे, आपण चहा पिऊ, प्रश्न माझा तुला हा तिरकस असणारच आहे. म्हणून काही लोकांचा स्वभाव जो आहे ना, त्याला किती जरी सांभाळून <laughs> ठेवलं त्याला सकाळी बोंबलावं लागणारच आहे, म्हणून आपण त्याची काळजी करायची नसते.
पण असं आहे की म्हणजे आता हे जे सरकार आहे तर याच्यामध्ये आता असं दिसतंय की तिकडं अजित पवारांना त्यांचे लोक अडचणीत आणतायत आणि इकडे एकनाथ शिंदेना त्यांचे लोक अडचणीत आणतात. रोज काहीतरी भानगडी करतात आणि रोज अडचणीत आणतायत.
नाही, असं नाही होत. काही घटना अशा घडतात चुकून, त्याची बातमी होते आणि त्याचा त्रास निश्चितच नेत्यांना होतो. आता माझ्या एक दोन बातम्या आल्या, शिंदे साहेबाला त्रास झाला नसेल, झाला असेल, अजितदादाला झाला नसेल, झाला असेल, परंतु त्या बातमी मागचं सत्य जेव्हा कळतं त्या टायमाला मग याच्या मागचे कोण कोण आहेत याची सुद्धा त्यांना जाणीव.